मठाच्या आतमध्ये गेले तर मन प्रसन्न झाल्यासारखे वाटलं. तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन करून घेवा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घाटकोपर पूर्व हय असणारा श्री स्वामी समर्थांचा मठ हय आम्ही दर्शनाक गेल्लो. अतिशय सुंदर असा वातावरण. मठाच्या आतमध्ये गेलास की तुमका थैली भिंती आणि जमीन शेणान सारवलेली अशी दिसतील. असं मन प्रसन्न करणारा असा थैला वातावरण असा. आतमध्ये स्वामींची मूर्ती सुद्धा असा आणि ती खूपच सुंदर असा. मठाच्या आतमध्ये गेले तर मन प्रसन्न झाल्यासारखे वाटलं. तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन करून घेवा. तुमका पण हयलो मन प्रसन्न करणारो आनंद घेवचो असत तर या मठात भेट देवा.